नमस्कार प्रेक्षकांनो, कमली या मालिकेत आपण आज जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. तर आज ट्विस्टमध्ये आपण पाहणार आहोत की नयनताराला कसे समजले आहे की कमली ही अन्नपूर्णाची नात आहे. तर चला तर मग पाहूया की नयनताराला कसे समजले. ज्यावेळेस पाहून नयनतारा त्या इकडे सांगितलं असतं की म्हणजे ज्यावेळेस राजन घरी आलेला असतो त्यावेळेस राजनने सांगितलं असतं की एक प्रोजेक्ट आहे, तिकडे एक ओनर आहे, जो ओनर जरा प्रॉब्लेम करतोय, म्हणजे तिची जमीन आपल्याला देण्यास नाकार देतो असं ते नयनताराला सांगतो. पण त्या ओनरला मी हँडल करेल असं सुद्धा तो सांगतो, त्याची चिंता तू करू नको. आणि त्यामुळे नयनतारा विचार करायला लागते, राजन जरा जास्तच करत नाही आहे का? ते म्हणते की आणखीन एवढे दिवस झाले सुद्धा त्यांनी त्यांची जमीन दिलेली नाही आहे, हा ओनर आहे तरी कोण? म्हणून आता मीच त्याला जाऊन बोलून घेतो त्याच्यासोबत की त्याचा काय नुकतं प्रॉब्लेम आहे, की माझ्या रिसॉर्टसाठी तो का बरं मला जमीन देत नाही आहे. म्हणून हे शोधण्यासाठी आता नयनतारा ही सिद्धटेकला गेलेली असते. तर गेल्यानंतर ती जरा अलर्ट राहायला शकते, जर मीच ही डील क्रॅक केली किंवा मीच केले जाऊन तर डीलच्या संदर्भात जर बोलले तर कदाचित या गोष्टी सोप्या होतील असा विचार करत ती आता इकडे यायला ठरवते, म्हणजे सिद्धटेकला यायचं ठरवते. रिसॉर्टच्या संदर्भात जो कोणता ओनर म्हणजे जमीन देत नाही तिथे बोलायला आणि तिचा विचार करत चालतो. तर आता ही गोष्ट पूर्ण करते, त्यामुळे बिझनेसमध्ये माझीसुद्धा इथे सर्व राहील, कुणीही गेलं नाही व्हायला नको असा विचार करून ती सिद्धटेकला यायला निघते. ती ज्यावेळेस सिद्धटेकला येते त्यावेळेस आता ती भेट घेते सरोजची, कारण की ती जमीन सरोजची असते, त्यामुळे तिला सरोजला भेटावं लागते. पण तेव्हा तिला माहीत नसते की सरोज ही कमळीची आई असते, त्यामुळे तिला काहीही माहिती नसतं. जेव्हा त्या ते की दोघी बोलतात त्या बोलण्यातून तिला कळतं की कमळी मोहिते ही सरोजची मुलगी आहे आणि सरोज म्हणजे कमळी ही त्याच्यातूनच तिला माहिती पडतं की ते अन्नपूर्णाची नातसुद्धा आहे. तर चला ते पाहून घेऊ कसं. तिला समजतं की सरोज ती मालकीण आहे जमिनीची आणि त्या जमिनीची मालकीण हीच आपल्याला जमीन देत नाही. मग ती सरोजची भेट घेते. सरोजची भेट घेतल्यावर ती आता सरोजला सांगायला लागते, खरं सांगू का, म्हणजे तुम्ही या जमीन का द्यायला नाकार देता? काहीही झालं तरी जमीन आता आम्हाला मिळाली पाहिजे, तर हा प्रोजेक्ट अपूर्ण राहील. हा प्रोजेक्ट अपूर्ण राहिला तर इथल्या गावकऱ्यास खूप नुकसान होईल आणि गावकऱ्याचं नुकसान करण्यास जबाबदार तुम्ही राहता. म्हणून तेव्हा सरोज म्हणते, मॅडम मला सर्व समजतात तुमच्या भावना, पण मी ही नाही जमीन देऊ शकत, कारण की माझ्या वडिलांचा या जमिनीवर खूप जीव होता आणि माझ्या मुलींचासुद्धा. तेव्हा नयनतारा म्हणते, मुलीसाठी का होईना जमीन द्या. मग मुलीसाठी जमीन ठेवली तर मुलगी कुठे आहे तुमची? तिच्या भल्याचं जे आहे असेल ते सगळं मी करतो, तिला काय पाहिजे नको मी तुम्हाला दुसरी जागा घेऊन देतो असं ती बोलते. पण या अर्थी आता लगेच सरोज सांगायला लागते, नाही माझी मुलगी ही शहरात शिकायला गेली, शहरात आहे, म्हणजे माझ्या मुलीचं शिक्षण हे शहरात चाललं. खरं तर मॅडम मला तिला शहरात पाठवायचं नव्हतं, पण तिची इच्छा होती म्हणून ती शहरात गेली. तेव्हा नयनतारा म्हणते की तुम्ही सांगा ना मग कोणत्या कॉलेजमध्ये आहे तुमची मुलगी, मी शहराकडे गेल्यावरच तिला भेटून घेणार. तेव्हा ती म्हणते की मॅडम खरं तर म्हणजे की सरोज म्हणते, मॅडम खरं तर मला माहिती नाही माझी मुलगी कोणत्या कॉलेजमध्ये आहे, बस मला एवढं माहिती आहे की माझी मुलगी सिटीत गेलेली आहे आणि तिला शिकायचं आहे खूप सारं. तेव्हा मुलगी कुठे आहे काय मला सांगा असं म्हणत ती कॉलेजला गेली इतकंच माहिती आहे असं सरोज सांगते. अर्थी मग नयनतारा म्हणते, कोणत्या कॉलेजला तुम्ही सांगू शकाल का? बघा त्या मुली जास्त भविष्य सिक्युअर करायचं असेल तर चिंता नसावी आणि त्या संदर्भात जगासुद्धा मी तुम्हाला कोठे देते. अर्थी सरोज म्हणते, कसं आहे मी सगळं एकटी ठरवू शकत नाही. त्या दिवशी एका नंबरवर कॉल होता, तो नंबर ती आता इकडे नयनताराला देते. नयनतारा म्हणते, एक मिनिट, तुमच्या मुलीचं नाव काय? त्यावरती ती सांगायला लागते, माझ्या मुलीचं नाव कमळी मोहिते. कमळी म्हटल्यावर लगेच नयनताराला आठवतं की ही तीच कमळी आहे जी आपल्याला म्हणजे 2-3 वेळा आपल्या घरी आली होती, जी की ऋषीच्या कॉलेजमध्ये शिकते असं तिला आठवतं. मुळातच स्टेटस जर गोष्टी जास्त प्रिय असतात आणि त्यामुळे नयनतारा या सगळ्यामध्ये विचार करते, अच्छा ही ती आगाऊ मुलगी तिची आई आहे. तर त्यावरती सांगते, हो अहो तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला माहिती नाही की माझा मुलगा तिचं व्यवस्थितरित्या काळजी घेतोय, म्हणजे माझा मुलगा तिला पद्धतशीररित्या सांभाळतोय असं नयनतारा सरोजला सांगते. तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही आहे. यावरती मग आता सरोज म्हणते, काय बोलताय आता सांगायला लागते इकडे नयनतारा, कसली चिंता करू नका, मुलगी आमच्या घरी आलेली आहे आणि मी हिला ओळखतो असं म्हटलं. सरू खूप खुश होते, तुम्ही घरी आपण बोलूया असे म्हटल्यावर लागते. ज्यावेळेस आता इकडे घरी येते म्हणजे सरूच्या घरी नयनतारा येते. इकडे पाहत असताना आता इकडे सरू म्हणते, तुम्ही थांबा मी चहा टाकते असं नयनताराला. खरं तर ती प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून या बिझनेसमध्ये आपला खूप मोठा दबदबा निर्माण करायचा असतो, कुणाचंही वर्चस्व नको असतो, म्हणून ती स्वतः सरोजला भेटण्यासाठी येते. कमळी म्हणजे माझी मुलगी लहान असताना, आता मात्र सगळ्या गोष्टी क्लिअर होतात आणि त्यानंतर खूप मोठा निर्णय इकडे नयनतारा घेते. नयनतारा खूप हुशार असते आणि त्यामुळे तिने आता काही कमळीवरला कॅप्चर करायचं म्हणजे बाकी सगळं सत्य कुणालाही समजतं आधी तर आपण इथे कोठे मोठे करतो तिला समजतं आणि त्यानंतर कमळीची भेट घेते. मुळातच आतापर्यंत कधीही ती नीट कमळीसोबत वागलेली नसते. कमळीसोबत ज्या वेळेला तिने आता म्हणजे चुकीचं वागलेलं असते त्या वेळेला कमळीचा विचार केलेला असतो, पण प्रत्येक वेळेला अशी वागणारी ही बाई जेव्हा आपल्या नीट वागण्यासाठी येते मग आता ती ऋषीला सांगायला लागते, कमळीला कधीतरी घरी घेऊन ये. ऋषीला जर आश्चर्य वाटतं, आई तू कमळी यावरती ती सांगते, हो कमळीला प्रत्येक वेळेला मदत करत असते, म्हणजे तिला तर सरोजकडूनच कळलेली असते की ही अन्नपूर्णाची नात आहे आणि हे सत्य जे आहे ना ती मनात ठेवून असते, तिनं अजूनपर्यंत पण कोणाला नयनतारानं सांगितलं नसतं. तर नयनतारा आता हे सत्य कोणाला सांगणार आणि अन्नपूर्णा महाजन या पूर्ण इंडस्ट्रीची वारस कमळी आहे हे सत्य आपल्यासमोर लवकरात लवकर येणार आहे. हे सत्य जाणण्यासाठी या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you, धन्यवाद. जय गजानन माऊली.